श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे रविवार आणि उद्या आहे भोगी. तर या उद्या भोगीच्या दिवशी आपल्याला अतिशय पवित्र आणि अतिशय साधा सोपा हा उपाय करायचा आहे. भोगी म्हणजे काय? आपल्या मागच्या जन्माचे जे काही भोग आहेत आणि ह्या भोगांमुळे काय होतं की आपली प्रगती कुठेतरी थांबून जात असते. आपले वाईट कर्म, आपल्या अवतीभोवती असणारी इड्यापिडा, शत्रू, तर त्यातून जर आपल्याला सुटका पाहिजे असेल तर उद्या भोगीच्या दिवशी आपल्याला काळे तीळ आणि 2 लवंगांचा अतिशय पवित्र आणि अतिशय साधा सोपा हा उपाय करायचा आहे. भोगीचा दिवस जो असतो तर तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. आता संक्रांतीचे हे 3 दिवस असतात, हे 3 दिवस आपल्याला साजरे करायचे असतात. भोगीचा, मकर संक्रांतीचा आणि मकर संक्रांत झाल्यानंतर जो करीचा दिन असतो, ज्याला आपण कर म्हणतो किंवा क्रिकांत म्हणतो किंवा करी दिन म्हणतो, हे जे दिवस असतात हे 3 दिवस खूप महत्त्वाचे असतात. ह्या 3 दिवसामध्ये आपण उपाय करून आपल्या घरातील जी काही इडापिडा आहेत तर ती दूर करून शकतो. तर हे जे काही उपाय आहेत तर ते आपल्याला करायचे असतात. तर उद्या जे जे उपाय करायचे आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला चॅनलवरती दिलेली आहे, नक्की आवर्जून जाऊन ते व्हिडिओ तुम्ही चेक करा. भोगीचा सण उपभोगांचा सण म्हणून ग्रामीण किंवा शहरी भागामध्ये साजरा केला जातो. तमिळनाडूत या सणाला भोगी किंवा पोंगल असं सुद्धा म्हटलं जातं. तर यावर्षी आपण 14 जानेवारी म्हणजेच उद्या रविवारी हा जो भोगीचा सण आहे तर तोच साजरा करणार आहोत. भोगीचा अर्थ उपभोग घेणारा असा असतो. या दिवशी घराबाहेर सुंदर रांगोळी काढली जाते. या दिवशी नवीन वस्त्र परिधान केले जातात आणि भोगीच्या दिवसाचं जर ते महत्त्व तुम्हाला सांगायला गेलं तर भोगीच्या दिवशी वाईट गोष्टींचा त्याग केला जातो. याशिवाय इंद्रदेवाची पूजा केली जाते. यामुळे घरात सुख समृद्धी येते असे मानले जाते. आसाममध्ये भोगी सणाला भोगली बहु, राजस्थानमध्ये उत्तरावण आणि पंजाबमध्ये लोहरी नावाने ओळखले जाते. आता भोगीची भाजी आपण तयार करतो, त्यामध्ये बघा पावटा, गाजर, हरभरा, वांगी अशा भाज्यांची एकत्र भाजी तयार केली जाते किंवा मिक्स खिचडी, मिक्स तांदूळाची खिचडी, ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी तीळ लावून केली जाते. तर भोगीच्या दिवशी सुहासिन महिलांना घरी जेवण्यासाठी बोलावले जाते. महिलांना घरी येण्यास शक्य नसल्यास त्यांच्या घरी भोगीचा प्रसाद पाठवला जातो. तर ही थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर आता भोगीच्या दिवशी तुम्हाला काही महत्त्वाचा हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय कशासाठी, तर आपल्या जे पित्र असतात तर त्या पितरांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक कणकेचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये तुम्हाला मीठ वगैरे टाकायचं नाही आहे, फक्त गव्हाचं पीठ मळायचं. त्यापासनं तुम्हाला एक दिवा तयार करायचा आहे. दिवा तयार केल्यानंतर त्या दिव्यामध्ये 2 वातींची एक वात टाकायची आणि त्यामध्ये मोहरीचंच तेल टाकायचं. मोहरीचं तेल हे आपल्या पितरांसाठी आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे किंवा घरामध्ये कुठेही तुम्ही दक्षिण दिशेला तोंड करून हा दिवा प्रज्वलित करायचा. त्या दिव्यामध्ये थोडेसे 2-4 काळे तीळ टाकायचे आहेत आणि 2 लवंग तुम्हाला टाकायचे आहेत. तुमच्या पितरांकडे तुमच्या झालेल्या अपराधांची क्षमा याचना मागायची आहे. त्यानंतर ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्याचबरोबर उद्या तुम्हाला तुमच्या घरामध्ये तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे. कारण भोगीचे हे जे 3 दिवस असतात किंवा मकर संक्रांतीचे हे जे 3 दिवस असतात, या 3 दिवसामध्ये आपल्याकडनं आपल्या पितरांची सेवा झालीच पाहिजे. अशा पद्धतीने हा दिवा जो आहे तर तो आपल्याला उद्या तुम्हाला शक्य असेल तर सकाळी लावा, शक्य असेल तर संध्याकाळी लावा, कधीही लावला तरी चालेल. अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे. बघा, आपल्या पितरांचा आपल्याकडनं जर स्मरण झालं नाही तर आपण किती उपाय करा, सेवा करा, पण पितृदोष जर डोक्यावरती असेल तर कधीच कोणत्याच कामामध्ये आपल्याला यशाची प्राप्तीही होत नसते. तर त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा की पितृदोष प्रथम दूर करणं खूप गरजेचं आहे. तर उद्या तुम्हाला काळे तीळ आणि 2 लवंगांचा हा अतिशय साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय तो करून बघा, तुम्हाला या उपायाचा खूप छान अनुभव येईल. घरातील सर्व दोष दूर होतील, पितृदोषातून सुटका होईल, पितरांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. प्रथम पितृदोष जर दूर झाला ना तर कोणतेही दोष आपल्यावरती असतील तर ते खूप लवकर नंतर आपण कोणत्याही उपायाने दूर करू शकतो. पण प्रामुख्याने हे जे विशिष्ट दिवस असतात या विशिष्ट दिवसांमध्ये पितृदोषासाठी हे जे काही उपाय असतात तर ते केले तर ते खूप पटकन आपले जे पितृदोष असतात तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. तर अशा पद्धतीने हा जो दिवा आहे तो लावून बघा, नक्की तुम्हाला अनुभव येईल की घरातील सर्व दोष दूर होतीलच, पण त्याचबरोबर आपल्या जीवनातील जे काही वाईट कर्म, इडापिडा, मागच्या जन्माचे आपले जे काही भोग आहेत तर ते संपून आपल्या घराचं गोकुळ होऊन आपल्या घराची प्रगती होईल. तर अशा पद्धतीचा उपाय आपल्याला करायचा आहे. पितरांसाठी नक्की करून बघा, नक्की तुम्हाला अनुभव येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.